Wai तालुक्यातील बावधनचे बगाड हे राज्यभरात प्रसिद्ध आहे. हजारो भाविक ही अनोखी बगाड यात्रा पाहण्यासाठी वाईपासून जवळच असणाऱ्या बावधन गावाला येत असतात. साडेतीनशे वर्षापासून या गावात ही यात्रा साजरी केली जाते. या वर्षीचा बगाड्या होण्याचा मान हा अजित बळवंत ननावरे यांना मिळाला आहे. भावाचा विवाह योग जुळून येऊ दे यासाठी दोन हजार चौदामध्ये त्यांनी भैरवनाथाला नवस केला होता. तो पूर्णत्वास गेल्यामुळे नवसपूर्ती करण्यासाठी यावर्षीचा मान त्यांना मिळाला आहे. या बगाडाची सुरुवात सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बगाड्याला पन्नास फूट उंच बगाडाला बांधल्यानंतर बावधन गावापासून चार किलोमीटर लांब असणाऱ्या सोनेश्वर मंदिरापासून केली जाते. बैलांच्या मदतीने हे बगाड शेतातून ओढले जाते. यावेळी जागोजागी बगाडाचा वरील भाग गोल फिरवला जातो. पूर्णपणे लाकडापासून बनवलेले हे बगाड जिल्ह्यातून आलेल्या बैलांच्या मदतीने गावातील भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत शेतातून ओढले जाते. हे बगाड पाहण्यासाठी जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात.
ही परंपरा फार पूर्वीपासून आहे. बगाड्या अ, टांगला जातो, बांधला जात नाही, टांगला जातो आणि ते कमरेला गळावरती बगाड्या पूर्ण असतो. कमरेला फक्त लोखंडी गळ असतो, नाही तर लोखंडाचा सा- काही कुठलाही अंश इथं नाहीये.
त्या गाड्याला लोखंडाचा
संपूर्ण लाकूडचं गाडा आहे.
बर
हा, आणि तेही बाबळच आणि चंदनाचंच लाकूड.
बाबळीच्या लाकडामुळे लाकडामुळे संपूर्ण बाजरीचं कुठलंही
बर किती फूट अ, उंच हे बगाड आहे तरी?
हे एकवीस फूट आहे ते.
बगाडाच्या बस एकवीस फुटापर्यंत उंची असते.
खाली दीड फूट, वर दीड फूट, असे पंचवीस फुटापर्यंत ते
अठरा अठरा फुटाचा खांब असतो.
किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
अठरा फूट जवळजवळ तीन साडेतीनशेच्या वर्षापासून, ब्रिटिश कालापासून.
साडेतीनशे वर्ष. साडेतीनशे वर्षापासून, ब्रिटिश कालांच्या पासून चालू आहे.
आमच्या आमच्या तीन चार पिढी.
आता या वर्षीच या वर्षी जे अ, बगाड यात्रा, याचं वैशिष्ट्य काय असेल, वेगळं काय आहे का?
वैशिष्ट्य
बगाड्या मजबूत आहे, बगाड्या खेळलेला आहे आणि बगाड्या टिकण्यासारखाही आहे.
या वर्षीचा मान कुठे, कोणत्या बगाड्याला मिळाला?
अ, ननावरेंना मिळालेला आहे, अजित
अजित.
अजित ननावरे यांना.
ननावरे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.